नमस्कार, मी Archana patil आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. महाराष्ट्र शासनानं नुकतंच माझी बहीण लाडकी योजना जाहीर केलेली होती. मागील व्हिडिओमध्ये आपण अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे माझी बहीण लाडकी योजनेमध्ये जे काही अटी शर्ती, कागदपत्र, पात्रता याबद्दलची माहिती होती तर ती आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. या योजनेसंदर्भात आज महाराष्ट्र शासनानं पुन्हा एक जी आर प्रसिद्ध केलेला आहे. तर या जी आरनुसार या योजनेच्या ज्या काही अटी शर्ती होत्या तर त्याच्यामध्ये बारा महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. हे बदल कोणते आहेत तर या संदर्भातली माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. योजनेमध्ये कोणत्या प्रकारचे नवीन बदल करण्यात आलेले आहेत तर ते संपूर्ण बदल जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेचा जो काही जी आर आहे तर तो जुना जी आर आपण याच्या अगोदरच आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवलेला आहे. तर आज बारा तारखेला महाराष्ट्र शासनाने नवीन जी आर प्रसिद्ध केलेला आहे आणि या जी आरमध्ये बारा नवीन बदल या योजनेमध्ये शासनाने केलेले आहेत. तर हे बदल कोणकोणते आहेत तर याच्यामध्ये कुटुंब म्हणजे काय, तर कुटुंबाची व्याख्या काय असणार आहे याच्या संदर्भात नवीन सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर नवविवाहित महिलांच्या संदर्भामध्ये काही बदल याच्यामध्ये कागदपत्रांमध्ये दिलेले आहेत. परराज्यामध्ये जन्म झालेल्या ज्या स्त्रिया आहेत तर त्यांच्यासाठी कागदपत्र कोणते लागतील तर याच्यामध्ये जे काही बदल आहेत ते आजच्या जी आरमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर हा योजनेचा जो काही लाभ आहे तर तो मिळवण्यासाठी पोस्टातील खातं चालेल किंवा नाही तर या संदर्भातल्या सूचना देखील आपल्याला आज समजतील. योजनेचा जो ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज आहे तर त्या संदर्भातले पण काही महत्त्वाचे बदल या जी आरमध्ये करण्यात आलेले आहेत. ज्या महिलांनी यापूर्वी या योजनेचा अर्ज भरलेला आहे तर त्यांनी घाबरण्याचं कोणतंही कारण नाही आहे. नागरी व ग्रामीण भागामध्ये पात्र लाभार्थ्यांचे अर्ज कोण व्यक्ती भरून घेईल किंवा त्यासाठी प्राधिकृत व्यक्ती कोण असतील तर याच्या संदर्भातली माहिती देखील आपल्याला मिळेल. त्याचबरोबर केंद्र शासनाच्या ज्या काही विविध योजना आहेत तर त्याच्यामधले जे काही लाभार्थी आहेत तर त्यांना या योजनेचा लाभ मिळेल किंवा नाही या संदर्भातल्या सूचना आपल्याला आजच्या या जी आरमध्ये मिळतील. गाव पातळीवरती ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज भरून घेण्यासाठी ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्याची सूचना याच्यामध्ये आहे. त्याचबरोबर या समितीमध्ये कोण सदस्य असतील या संदर्भातील सूचना देखील या जी आरमध्ये देण्यात आलेल्या आहेत. पात्र लाभार्थ्यांची यादी कोठे व केव्हा प्रसिद्ध होणार या संदर्भातील सूचना देखील आजच्या जी आरमध्ये देण्यात आलेल्या आहेत. आजच्या जी आरमधील बारा प्रकारचे जे काही बदल करण्यात आलेले आहेत तर त्याची सविस्तर माहिती आपण आता घेणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभपणे होण्यासाठी खालील बाबींना स्पष्टता करण्यात आलेली आहे आणि त्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर या बाबी आता कोणत्या आहेत तर याच्यामध्ये कुटुंबाची व्याख्या देण्यात आलेली आहे. सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहील.
कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले अथवा मुली. नवीन लग्न झालेल्या महिलांच्या बाबतीत त्यांचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, तर त्यामुळं त्यांचं विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेला तिच्या पतीच्या रेशन कार्डला उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. तर हा एक मोठा बदल याच्यामध्ये करण्यात आलेला आहे की आता नवविवाहित महिलांना रेशन कार्डवर नाव पाहिजेच अशी अट नाही. त्यानंतर परराज्यात जन्म झालेल्या व सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असलेल्या महिलेला महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत विवाह जर केला असेल तर अशा महिलांच्या बाबतीत त्या महिलांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र हे ग्राह्य धरण्यात येईल. त्याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड हे देखील ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे आता परराज्यातल्या स्त्रियांसाठी त्यांच्या पतीचे जे कागदपत्र आहेत तर ते ग्राह्य धरण्यात येतील. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी या अगोदर बँकेच्या खात्यांसंदर्भात काही स्पष्ट सूचना नव्हत्या, तर याच्यामध्ये पोस्टाचं जे काही खातं आहे तर ते सुद्धा आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. योजनेचा जो काही ऑफलाईन अर्ज आहे तर त्या अर्जावरील जो फोटो लावलेला असेल तर तो फोटो ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सुद्धा ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामुळे आता ऑनलाईनवर डायरेक्ट फोटो काढला पाहिजे अशी अट आपल्याला राहणार नाही. सदर योजनेअंतर्गत नागरी आणि ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक म्हणजेच आपल्या सी आर पी ताई किंवा मदत कक्ष प्रमुख किंवा सिटी मिशन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. म्हणजे आता या सर्व व्यक्तींकडे आपण आपले अर्ज देऊ शकतो. केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचा जो काही लाभ दिलेला आहे डी बी टी प्रणालीद्वारे, तर या केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या विविध योजनांमध्ये उदाहरणार्थ पी पी एम किसान किंवा पोषण आहार किंवा पी एम स्वनिधी, तर या योजनांचे जे काही लाभार्थी असतील तर त्या लाभार्थ्यांचा जर अटी आणि शर्तीनुसार ते पात्र ठरत असतील तर त्यांचा डाटा माहिती आणि तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे के वाय सी व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वीच झालेले आहे. त्यामुळे अशा लाभार्थ्यांना ऑनलाईन फॉर्म भरायची काही गरज राहणार नाही. त्यांनी केवळ ऑफलाईन अर्ज जर भरून दिला तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ त्यांना देण्यात येईल. मात्र तो पात्र लाभार्थी यांनी या योजनेचा अर्ज भरून देणं आवश्यक आहे. ऑफलाईन अर्ज हा भरून देणं गरजेचं आहे. त्यानंतर गाव पातळीवरील ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी या सर्वांची मिळून एक ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात येणार आहे. सदर समितीचे संयोजक हे ग्रामसेवक राहतील व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. या समितीने गाव पातळीवरती शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांचे अर्ज भरून घ्यायचे आहेत आणि ऑफलाईन घेतलेले अर्ज हे ऑनलाईन पोर्टलवरती भरायचे आहेत. ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचं प्रत्येक शनिवारी प्रकाशन करण्यात येईल. आवश्यकतेनुसार ही जी काही यादी आहे तर ती गावचावडीवर सुद्धा वाचन करण्यात येईल आणि ही जी यादी आहे तर ती ग्रामपंचायत आणि अंगणवाडी केंद्र दोन्ही ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आणि या यादीवरती जर काही हरकती प्राप्त झाल्या तर त्यांचे निराकरण देखील करण्यात येईल. शक्यतो यामध्ये डुप्लिकेशन म्हणजेच द्विरुक्ती टाळण्यात यावी. शहरी भागांमध्ये महानगरपालिकांमध्ये वॉर्डस्तरीय संरचना आहे, तर त्यामुळं तिथं तालुकास्तरीय समितीऐवजी वॉर्डस्तरीय समिती गठीत करण्यात येतील. सर्वच महानगरपालिका क्षेत्रांमध्ये वॉर्डस्तरीय समिती गठीत करण्यात येणार आहेत. या तालुकास्तरीय किंवा वॉर्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितींच्यावर देखरेख आणि संनियंत्रण ठेवण्याचे आहे. त्याचबरोबर ग्रामीण व नागरी भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक म्हणजे सी आर पी, मदत कक्ष प्रमुख, सी एम एम म्हणजेच सिटी मिशन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप किंवा पोर्टलवर प्रति यशस्वी पात्र लाभार्थ्यांची नोंद झाल्यावर म्हणजेच successful online updation for beneficiary रु रुपये पन्नास याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. म्हणजेच हे जे काही सर्व लोक आहेत ज्यांना ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज भरून घेण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे, तर या सर्व लोकांना प्रति अर्जापाठीमागे रुपये पन्नास हा प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. त्यामुळे आपण हा अर्ज मोफत या सर्व लोकांकडून भरून घेऊ शकता. तर आजच्या या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अशा प्रकारचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. हे मोठे बारा बदल या माझी बहीण लाडकी योजनेमध्ये करण्यात आलेले आहेत. तर ज्यांनी पूर्वी अर्ज भरलेला आहे तर त्यांनी घाबरण्याची कोणतीही गरज नाही आहे. आता ज्या महिलांसाठी काही कागदपत्र मिळत नव्हते किंवा काही अटींमध्ये अडचणी येत होत्या, महिलांना लाभ मिळण्यासाठी अडचणी येत होती, तर अशा सर्व महिलांनी या जी आरचा व्यवस्थित अभ्यास करून हा व्हिडिओ व्यवस्थित ऐकून आपला अर्ज ताबडतोब भरून घ्यायचा आहे. अर्ज भरण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत मुदत आहे आणि हा अर्ज आपण ऑनलाईन ॲपद्वारे आपल्या फोनवरून देखील भरू शकतो किंवा वर ज्या काही व्यक्ती आपण सांगितलेल्या आहेत, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामसेवक यांच्याकडे देखील मोफत भरू शकतो. तर व्हिडिओ निश्चितच आपल्याला उपयोगी ठरेल. ज्यांना या योजनेसाठी अर्ज करण्यामध्ये कागदपत्र मिळवण्यासाठी अडचण येत होती तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच उपयोगाचा आहे. या जी आरप्रमाणे आपण कागदपत्रांमध्ये जे काही बदल आहेत तर त्याप्रमाणे कागदपत्र जमा करून लवकरात लवकर या योजनेचा अर्ज भरून घ्यायचा आहे. तर असे आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील आजच्या जी आरमधील नवीन बारा बदल. योजनेसंदर्भातील नवीन अपडेट्स वेळोवेळी आपल्यापर्यंत पोचवू. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.